नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. कधी आहे गुढीपाडवा? वर्ष 2025 मध्ये गुढीपाडवा हा सण रविवार 30 मार्च 2025 या दिवशी साजरा केला जाईल. चैत्र नवरात्री 30 मार्च 2025 या दिवशी सुरू होईल आणि 7 एप्रिल 2025 या दिवशी संपेल. गुढीपाडवा आणि चैत्र नवरात्रीबद्दल बऱ्याच लोकांना अर्धवट माहिती असते. गुढीपाडवा हा सण हिंदू सौर कॅलेंडरनुसार चैत्र महिन्याच्या पहिल्या दिवशी साजरा केला जातो. गुढीपाडवा हा सण महाराष्ट्रात खूप प्रचलित आहे. हा भक्ती आणि उत्सवाचा 9 दिवसांचा उत्सव आहे. चैत्र नवरात्रीच्या सुरुवातीला गुढीपाडवा साजरा केला जातो आणि चैत्र नवरात्रीच्या शुभ अवसरावर जगतची देवी माता दुर्गा हिची पूजा करण्याची पद्धत आहे, ज्यामुळे साधक पूजा करतात आणि देवी त्यांची मनोकामना पूर्ण करते. गुढीपाडव्याची पूजा विधी काय आहे? अशा प्रकारे पूजा विधी केल्याने नक्कीच गुढीपाडव्याची पूजा सफल होईल. मित्रांनो, यावर्षी गुढीपाडव्याचे पूजन या प्रकारे केले तर नक्कीच गुढीपाडव्याचे पूजन सफल होईल आणि आपल्याला शुभ फलितही प्राप्त होतील. चला तर मग जाणून घेऊया. 1. नववर्ष फलश्रवण. 2. तेल अभ्यंग स्नान. 3. कडुलिंबाची पाने प्राशन करणे. 4. ध्वजारोपण अर्थात विजय पताका गुढी उभारणे. 5. चैत्र नवरात्र आरंभ होत असल्याने दुर्गापूजन. 6. घटस्थापना. 7. पंचांग पूजन. 8. सरस्वती देवी पूजन. 9. शालेय सामग्रीचे पूजन आणि 10. लक्ष्मी कुबेर पूजन. मित्रांनो, अशा प्रकारे या 10 पूजन विधींनी आपली गुढीपाडव्याची पूजा नक्की सफल होईल. मित्रांनो, वास्तुदीप परिवाराकडून आपल्या सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. हे नववर्ष आपल्याला सुख समृद्धी यशाचे जाओ हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद. मित्रांनो, आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हां, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.